नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपण पहिली फवारणी केली होती एकोणीस एकोणीस आणि नॅनो बूस्टर प्लस आणि सिलिकॉन बेस स्टिकर. तर आज आपण दुसरी फवारणी करणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो आजच्या कॉम्बिनेशनमध्ये असणार आहे अडीचशे लिटरसाठी साधारण आहे हे, दोनशे ते अडीचशे लिटर पाण्यासाठी दोन किलो बारा एकसष्ट आहे. नॅनो बूस्टर कॅप्सूल आहेत. या बॉटलमध्ये चाळीस कॅप्सूल असतात नॅनो बूस्टरच्या. तर आपण दोनशे लिटरसाठी साधारण वीस कॅप्सूल वापरत आहोत. आणि त्यामध्ये सिलिकॉन बेस स्टिकर आहे, स्प्रेडरचं काम करते, पेनिट्रेटरचं काम करते आणि भरपूर असे चांगले पद्धतीनं काम करणार हे सिलिकॉन बेस स्टिकर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्याच्यापासून फायदे काय होणार आहेत, तर फुटवा चांगल्या पद्धतीने निघणार आहेत, चांगल्या पद्धतीने काळोखी वाढणार आहे, ग्रोथ चांगल्या पद्धतीने पिकाची होणार आहे, वाढ वगैरे होणार आहे. तर मी तुम्हाला साईडला अगोदर फवारणी पहिली केली त्यावेळेचं सुद्धा फुटेज वर स्क्रीनवरती लावून देईल. त्यावेळेचा ऊस आणि सध्याचा ऊस बघू शकता कशा पद्धतीत आहे, पूर्णपणे हिरवा वगैरे झालेला आहे. आणि साधारण वीस दिवस झालेले आहेत पहिल्या फवारणीला. दोन्ही फवारणीमधलं अंतर जे आहे ते साधारण वीस दिवसाचं अंतर आहे. तर जबरदस्त रिझल्ट मिळतात. आणि ह्या नॅनो बूस्टरचे तुम्हाला एकदा कंटेंट सांगतो मी. ह्यामध्ये ॲल्झेनिक ॲसिड आहे, मेंटॉल आहे, ऑक्झिन आहे, सायटोकायनिन आहे, ह्युमिक आहे, सीवीड आहे, डिसिबी स्लायबलायझर आहे, बेअर ॲसिड आहे आणि सिलिकॉन आहे. अशा पद्धतीचे कंटेन आहेत. आणि वॉटर सोल्युबल बरोबर वापरू शकता किंवा प्लेन देखील वापरता येते, काय हरकत नाही. कॉम्बिनेशनमध्ये आपण वापरतोय. हे सिलिका जेलचं पाऊच आहे, हे वापरायचं नाही आपल्याला. जोपर्यंत कॅप्सूल बॉटलमध्ये आहे तोपर्यंत आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे. आता डायरेक्ट तुम्ही कॅप्सूल पाण्यामध्ये अशा पद्धतीने खोलून टाकू शकता किंवा डायरेक्ट टाकल्या तरीसुद्धा कॅप विरघळते, विरघळायला थोडा वेळ जातो, त्यामुळं मी या ठिकाणी डायरेक्ट खोलून टाकतोय. ह्या बॉटलमध्ये चाळीस कॅप्सूल असतात, म्हणजे साधारण आपल्याला चारशे लिटर पाणी बनवता येते ह्याच्यापासून आणि दोन एकरापर्यंत आपली ऊसाला फवारणी करता येते. इतर पिकांना सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. बारक्या छोट्या पिकामध्ये एक कॅप्सूल टाकून जरी पंपाला फवारणी केली तरी चालतं किंवा डायरेक्ट पंपामध्ये अशा पद्धतीने विरघळून दोन कॅप्सूल जरी टाकल्या तरी पंपाला चालतं. जबरदस्त ह्याचे रिझल्ट मिळतात. तर सर्व या ठिकाणी मी कॅप्सूल खोलून टाकतो. एकदम सोलुबल असं मटेरियल आहे, बघू शकता. तर डायरेक्ट लगी विरघळायला चालू होतं आणि साधारण एक दोन लिटरमध्ये जरी साईडला जरी आपण विरघळून टाकलं पाणी तरीसुद्धा काय हरकत नाही. आता तुमचा वॉटर सोल्युबलचा कलर कसा आहे त्याच्यावरती पाण्याचासुद्धा कलर कमी जास्त होऊ शकतो. कलरवर काय जास्त जायची गरज नाही आपल्याला. अशा पद्धतीचं पूर्णपणे आपण हे मटेरियल ह्यामध्ये सुद्धा सोडून देऊ शकतो, काय हरकत नाही. मी साईडला टाकतोय.
आणि वीस कॅप्सूल या ठिकाणी आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचे आहेत. एकदम जबरदस्त अशा पद्धतीने हे जे रिझल्ट बघायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, मी गेले तीन चार वर्षापासून वापरतोय आणि असंख्य शेतकरी हे नॅनोबुस्टर प्लस कॅप्सूल वापरत आहेत. तर ह्याचे जबरदस्त रिझल्ट बघायला मिळतात आपल्याला आणि तुम्ही सुद्धा एकदा जरूर वापर करू शकता. तर या ठिकाणी आपण पंचवीस M L silicone base sticker या ठिकाणी टाकतोय. तर जबरदस्त रिझल्ट मिळतात ह्याच्यामुळे आणि चांगल्या पद्धतीने स्प्रेडिंग होतं आणि चांगल्या पद्धतीने औषध चिटकायला आपल्याला मदत होते या ठिकाणी. आता या ठिकाणी ढवळून घेऊन औषध आपण फवारणीला सुद्धा सुरुवात करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण फवारणी सुद्धा करून घेत आहोत आणि हे जे जबरदस्त रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. पानाची रुंदी असेल, काळोखी असेल, फुटवे असतील, कांडीतलं अंतर असेल, असे बदल भरपूर सारे आपल्या ऊस पिकामध्ये दिसतात. तर तुम्ही सुद्धा एकदा जरूर याचा वापर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.